नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 12 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम तुम्हाला इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. नेक्स्ट रिझ्यूम लर्निंगला टॅप करायचं आहे, भाषा निवडायची. यामध्ये तुम्हाला प्रत्येक टॉपिकवरती या ठिकाणी 12 नंबरच्या सेशनमध्ये ऑरेंज कंटेंट दिसतील. पहिले क्रिएट ग्रुपमध्ये क्रिएट ग्रुप ऑरेंज कंटेंट आहे. स्टार्ट मेल मर्ज ग्रुपमध्ये ऑरेंज कंटेंट आहे. या ठिकाणी तो लर्निंग करायचा आहे म्हणजे ग्रीन करायचा आहे. याला आपण स्टार्ट करू. जवळपास 5 मिनिटाचा हा व्हिडिओ आहे, तोपर्यंत मी माझा व्हिडिओ त्या ठिकाणी स्टॉप करतोय. क्रिएट ग्रुपचा एक व्हिडिओ झाला आहे, स्टार्ट मेल मर्जचा एक ग्रुप व्हिडिओ झाला आहे, राईट अँड इन्सर्ट फील्डचा एक व्हिडिओ राहिला आहे, त्याच्यावरती टॅप करायचा आहे. 1 मिनिटाचा हा व्हिडिओ आहे. त्यानंतर प्रिव्ह्यू रिझल्टचा ग्रुपचा व्हिडिओ आपल्याला चेक करायचा आहे. 47 सेकंदाचा हा व्हिडिओ आहे. फिनिश ग्रुपच्या व्हिडिओवर आपण आता येतोय. 1 मिनिट 17 सेकंदाचा हा व्हिडिओ आहे. आता आपण टेक्स्ट ऑर नॉलेज चेकवरती येतोय. नॉलेज चेकला टॅप करतोय आपण, स्टार्ट बटनावरती टॅप करतोय. एकच प्रश्न आहे. मेलिंग टॅबमध्ये मेल मर्ज प्रक्रियेदरम्यान डॉक्युमेंटमध्ये मर्ज फील्ड इन्सर्ट करण्यासाठी कोणता पर्याय वापरला जातो? तर या ठिकाणी आपल्याला इन्सर्ट मर्ज फील्ड वापरायचं आहे. नेक्स्ट सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे. अशा नंतर याला इन एक्झाम आपण करतोय. त्याचबरोबर आपण आता सिम्युलेशनच्या प्रश्नाकडे जातोय. स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप करतोय. पहिला प्रश्न आहे, टेम्पलेट आपला वर्कलोड कमी करू शकतात, ते कार्यक्षमता वाढवतात. तुमचा MS वर्डमध्ये ऑनलाईन टेम्पलेट व्हॉलेंटिअर फॉर्म्स कसा सर्च करायचा आहे? टेम्पलेटच्या बटनावरती टॅप करायचं आहे. आपण सर्च केलेल्या याच्या अगोदर इनोलपचं टेम्पलेट आपण सर्च केले, ऑर्गॅनिकचं एक टेम्पलेट आपण सर्च केले, त्या फॉर्मवरती टॅप करायचं, त्याला क्रिएट करायचं. पहिला प्रश्न सॉल्व्ह आहे. नेक्स्ट, डॉक्युमेंटचे सर्वात रिसेंट व्हर्जन सेव्ह करण्यासाठी सेव्ह ॲजवर क्लिक करा. व्हॉलेंटिअर फॉर्म या नावाने सेव्ह ॲज करा. डेस्कटॉपवर त्याला सेव्ह करायचं आहे. फाईलला जायचं आहे, सेव्ह ॲजला टॅप करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला डेस्कटॉप निवडायचं आहे, नाव टाईप करायचं आहे आणि सेव्ह करायचं आहे. एंड एक्झाम आपल्याला या ठिकाणी सिम्युलेशनचं करायचं आहे. ओके, सेल्फपाथ लर्निंगला आपण जातोय. प्रोसीड बटनावरती टॅप करतोय, स्टार्ट करतोय. 5 प्रश्न आपल्याला या ठिकाणी सोडवायचे. तुम्हाला मेलिंग टॅबमध्ये स्टार्ट मेल मर्ज ऑप्शन कुठे मिळतो, तर तुम्हाला त्या ठिकाणी insert in the create groups या 2 नंबरच्या पर्यायावरती टॅप करायचं. नेक्स्ट, MS word mailing टॅबमधील इनोलप command वापरतात. हे तुम्हाला काय करण्याची परवानगी देतात? Envelopes create personalize envelopes for letters हे करण्याची परवानगी देतात.
नेक्स्ट टॅबवरती आपण टॅप करतोय. MS वर्डमध्ये डॉक्युमेंटला अंतिम रूप देण्यासाठी, प्रिंट करण्यासाठी वापरले जाणारे फिनिश मर्ज टूल्स कोणत्या ऑप्शनमध्ये उपलब्ध आहे? फिनिश ग्रुपच्या ऑप्शनमध्ये ते उपलब्ध आहे. फिनिश ग्रुप आपल्याला त्या ठिकाणी वापरायचा आहे. नेक्स्ट, मायक्रोसॉफ्ट वर्डच्या मेलिंग टॅबमधील ग्रीटिंग लाईन वैशिष्ट्याचा उद्देश काय? तर संबंधित प्लेस होल्डर जोडण्यासाठी ग्रीटिंग लाईनचा वापर त्या ठिकाणी केला जातो. नेक्स्ट बटनावरती आपल्याला टॅप करायचं आहे. मायक्रोसॉफ्ट वर्डच्या मेलिंग टॅबमधील प्रिव्ह्यू रिझल्ट ग्रुपचे कार्य काय? तर प्रत्येक प्राप्तकर्त्यासाठी तयार झालेले जे पत्र असतं ते आपल्याला पाहावं लागतं, ते त्याचं कार्य आहे. यस बटनावरती आपण टॅप करतोय, गो टू होमला टॅप करतोय. गायडेड do it your सेल्फला जायचं आहे आणि हे दोन प्रश्न आपल्याला सोडवायचे आहे. दिलेल्या वर्ड फाईलमध्ये envelope delivery return address add करण्यासाठी मेलिंग टॅबवर जायचं आहे आपल्याला. इनव्हलप्सवर क्लिक करायचं आहे आणि डिलिव्हरी आणि रिटर्न्स ॲड्रेस आपल्याला इंटर करायचा आहे. स्टार्ट बटनावरती आपण टॅप करतोय. हा प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक पान ओपन करून दिलं जाईल. मेलिंगमध्ये आपल्याला प्रत्येकाला जायचं आहे. इनोलपला आपल्याला टॅप करायचं आहे. इनोलपला टॅप केल्याच्या नंतर या ठिकाणी एक इनोलप्स येईल. त्यानंतर आपल्याला सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे, म्हणजे तो प्रश्न अगदी व्यवस्थित सॉल्व्ह होईल. नेक्स्ट, इनोलप ॲड्रेसवर प्रिंट करण्यासाठी मेलिंग टॅबवर जायचं आहे. इनोलप सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. प्रिंटिंग ऑप्शन सिलेक्ट करा. आता फेस डाऊन ऑप्शन सिलेक्ट करा. प्रोसेस जास्तीची आहे, पण स्टेप ज्या प्रश्नात सांगितलेल्या आहे त्या मेलिंगच्या आहे. परत आपल्याला इनोलपला टॅप करायचं आहे. इनोलपला टॅप केल्याच्या नंतर आता ह्या ठिकाणी आपल्याला जसं तो सांगतोय मेलिंग टॅबवर जा, इनोलपला टॅप करा, ऑप्शनवर क्लिक करा. आता ऑप्शनवरती आपल्याला टॅप करायचं आहे. नेक्स्ट पुढं काय सांगतोय तो ऑप्शन सिलेक्ट करा. आता फेस डाऊनला टॅप करा. या ठिकाणी आपल्याला फेस डाऊनला टॅप करायचं आहे. प्रिंटिंगच्या ऑप्शनला आपल्याला यायचं आहे. प्रिंटिंगच्या ऑप्शन आल्याच्या नंतर इथं फेस डाऊन आपल्याला प्रत्येकाला दिसते. फेस डाऊनवरती क्लिक करायचे आणि नंतर ओके बटनावरती टॅप करायचंय आणि त्याच्यानंतर आपल्याला प्रिंट बटनावरती टॅप करायचं. असं केल्याच्या नंतर हा प्रश्न सॉल्व्ह होईल. प्रॅक्टिकलचे दोन प्रश्न सॉल्व्ह केल्याच्या नंतर आपण कन्फर्म करतो याला. नेक्स्ट सेशन कम्प्लिशनला आपण जातोय. स्टार्ट बटनावर टॅप करतोय. What if analysis हे स्प्रेडशीटमधील विविध गृहीतकाचे परिणाम तपासून पाहण्याचे एक प्रभावी सोपे साधन आहे. उत्तर बरोबर आपल्याला द्यायचे. रिकामी जागेच्या व्यतिरिक्त मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये पुढील सामान्य फीचर्स उपलब्ध असतात. त्या ठिकाणी आपल्याला टेबल ऑफ कंटेंटच्या व्यतिरिक्त अर्थसंकल्प तयार करणे, विश्लेषण करणे, त्यांच्याबाबत अंदाज करणे हा सर्वात योग्य ॲप्लिकेशन कोणता आहे? तर स्प्रेडशीट हा योग्य ॲप्लिकेशनचा प्रकार आहे. मायक्रोसॉफ्ट एक्सेल बाबत पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? डेटाचे एकत्रीकरण करणे, गोल सीक परिस्थिती, सिंक्रोनाइज इत्यादीसाठी लागणारे टूल्स उपलब्ध करून देण्याचं काम त्या ठिकाणी एक्सेलचं असतं, स्प्रेडशीटचं असतं. म्हणून आपल्याला 4 नंबरचा पर्याय त्या ठिकाणी निवडायचा होता. तर अशा पद्धतीने आपण 12 नंबरचं सेशन पूर्ण केलंय. अगदी व्यवस्थित प्रत्येकाने समजून घेतलेले आहे. असंच आपण 13 नंबरच्या सेशनमध्ये भेटू. Okay, thank you.